विदाऊट कॅश निघू नका बाहेर, लय मोठा सीन होतो. आता पुढे माहित नाही आम्हाला तिकडे मिळेल की नाही लाडू, बट इथे यांनी सांगितलं की इथं तर कॅशच घेणार आणि आम्ही बिना कॅशचे झालो. काल घाई गडबडीत झाली, सगळे असं झालो गुगल पेच्या भरोश्यावर. बघूया कुठे मिळते कॅश. त्याआधी कडा हे ते फोटो, लाडू प्रसाद, हे आवडलंय मला, हे घेऊ. हो शंभर ना? ते काय पाणी ठेवायचं आहे काय ते?
कारण धूप आणि अगरबत्ती लावायची.
अच्छा घेऊन जा भाई ऑफिसमध्ये, मस्त लॅपटॉपचा रोज गेलं गेलं.
ऑफिसमध्ये आग लावायचा विचार आहे, पण बघू आता अशा प्रकारे नको.
चलो चलो गुगल पे मारो भाई, गुगल पे मारो.
कोई तरीका है भीख मांगने का?
झाला भाई कॅशचा जुगाड झाला, एक नंबर. काकांनी आम्हाला पाचशे रुपये दिले. कोणाकडे नसतील तर काकांच्या दुकानात या, ते देतील तुम्हाला. ठीक आहे, हे घेतलं पाहिजे. मला खरंच होती थोडी मालिश, अंग दुखत असतं माझं.
आणि जरा फेकून कोणाला मारलं तर लागलं पण पाहिजे.
हे दुकान जरा कलरफुल वाटतं. हे डमरू बघ,
डमरू,
डमरू तसं लय कामाचं आहे.
हे डमरू कसं आई किंवा असं कोण प्रेमाची व्यक्ती असेल तिला देऊन देऊ शकता तुम्ही.
मग राग आला की डमरू.
राग आला की डमरू वाजवून वाजवायला सांगायचं, कळेल आपल्याला की बाबा त्यांना राग आला. बाकी इथे नॉर्मल आहे. हे खरं असतं ना
खरे नाही रे, ते आपलं असंच घालून घाबरवायला.
ते शंकर
शंख, हे शंख आहेत वेगवेगळे.
तू काय वाटतं मग
हा
बोलून झाल्यावर सगळे एकदम असं डोळ्यात
लाडू घेऊया आता, नाहीतर तुमच्यासारखेच कोणतरी बोलणार लाडू आणला नाही शिर्डीवरून. सगळ्यांसाठी घेतले आता, आता रडू नका, सगळ्यांसाठी घेतलेत.
तेरा फिफ्टी परसेंट पक्का, मेरा फिफ्टी परसेंट, बाकी बच्चे लोगों का।
कशी घ्यायची रे आधी? तू हात असा कर, मी ठेवतो. एकात तीन आहेत वाटतं लाडू.
सर दस
ऐकलं ऐकलंय ताई,
चूक झाली असते मला.
धन्यवाद.
कुठे द्या ना,
सुट्टेच नाही हो आमच्याकडे, पण सुट्टे नाही आहेत.
कुठे आहे काय?
तुम्ही टीव्हीवर दिसणार, दिसणार तुम्ही टीव्हीवर. कोण आहे? होय, आता थोडा वेळ जरा बसलोय मॅगडीत. शनी शिंगणापूरचा प्लॅन ड्रॉप केला आम्ही, कारण हा आता काही लोक आली, त्यांना सात काय किती तास लागले.
खूप वेळ लागणार आहे.
तर आम्ही आत्ता गेलो तर बोलला भाई तुम्हाला टाइम लागणार, येताना ट्रॅफिक भेटणार आणि आम्हाला आजच रिटर्न जायचं आहे. सो संध्याकाळची पाच वाजताची ट्रेन पकडू आणि मुंबईला कल्टी मारू, थोडी कॉफी वगैरे पिऊ आणि निघू बस.
मस्त दहा वाजेपर्यंत पोहोचू आम्ही
हां, दहा वाजेपर्यंत घरी पोहोचू.
जेवायला.
चला गाईज, आता आपण इथून प्लॅन चेंज आहे. मगाशी आम्ही जाणार नव्हतो, निघालो भाई वाइंड अप करून बॅग बिग घेतली सगळं, निघालो शनी शिंगणापूरला जायला.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है।
मंदिराकडून तुम्हाला असे सुमो किंवा ट्रॅव्हलर तिथून मिळणार, अं, हे घेऊन येऊन सोडतात. दोनशे अडीचशे रुपये यांची सीट आहे गेटनुसार.
दोनशे की अडीचशे?
हा, ते म्हणजे तुम्ही जसं बार्गेन कराल तुमच्यावर आहे. तीनशे. हा, आता तीनशे पण आली. सो कधी दोनशे कधी अडीचशे.
तुम्ही आमचे आमचे व्ह्युअर आहेत म्हणून तीनशे, नाहीतर दोनशे रुपये घेतात.
हा, तुम्ही आमचा ब्लॉग बघितला तर तीनशे, नाहीतर अडीचशे रुपयात होईल. मग तुम्ही थांबणार अर्धा पाऊण तास तिथे आणि सगळे तुमचे गाडीवाले येईपर्यंत थांबणार, गाडीत जेवढे मेंबर आहेत. चालेल, अर्धा पाऊण तास बोलतायत, बघूया. आम्हाला सॅटर्डे म्हणून असं डाऊट होतोय की गर्दी असेल, आयडिया नाही, बघू.
गरम व्हायला लागला.
गरम होतंय भाई, पटे गरम होतंय. तुम्ही सांगा फक्त गेअर टाकायचं, मी मदत करीन, काय अडचण नाही.
आता काय डायरेक्ट पाचवा गेर, पाचवा पाचवा गेर.
अबे साले.
हायवे लागले की पाचवा गेर डायरेक्ट.
हो, पाचवा गिअर कुठं टाकता येतो का डायरेक्ट?
नाही नाही, हायवे लागला की
नाही नाही, हायवेला लागलं की हो.
स्टेप बाय स्टेप चालन गाडी.
हां,
आधी पहिला, मग दुसरा, मग तिसरा.
टाका तिसरा, सांगा मला, मी टाकेन.
सरा चला.
त्यांना मुलं असं.
Two hours later.
चला तर आलो आपण आता शनी शिंगणापूरला. अडीच तास लागले आम्हाला यायला, अडीच तास.
मोबाईल वगैरे
लॉक नहीं चलता, हाथ का घड़ी होगा तो जेब में रखो.
और बेल्ट, बेल्ट काय बेल्ट?
दर्शन. हाँ, आई, कमर का बेल्ट है ना, सीटावर ठेवायचा, सीट पे रखने का.
हा बेल्ट. आणि ज्यांच्याकडे बेल्ट नसतो
उधर शनिकुंड का पानी है, सब लोग हाथ पैर धो के आने का.
हा, त्यांनी
जिसको नारळ, फूल, माला, प्रसाद लेने का, अपनी इच्छा श्रद्धा से लेने का.
उधर है ना प्रसाद आगे.
बरोबर आहे.
किती दिवे दिसतोय.
थांबा ना, मला बोलू दे ना, काय तुम्ही मध्येच बोलू राहिले.
श्रद्धा इधर कौन है?
ये देखो, गाड़ी नंबर चार हजार सात है, फोर डबल झिरो सेवन.
व्हिडिओ बरोबर होतोय का?
पंद्रह बीस मिनट में दर्शन होता, आधा पौन घंटे में आने का. उधर गाड़ी लगा था मैं आगे पार्किंग में, उधर ही आने का. गाड़ी नंबर देख के जाओ सब लोग.
आम्ही तुम्हाला बघितलंय.
Four double zero seven.
हमने आपको देख लिया है, हम आपको देख के आएंगे.
अभी मैं गाली नहीं दे सकता, अब फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए।
नहीं, गाली नहीं देना. फैमिली देख.
मिलता के नहीं, लेकिन गाड़ी नंबर देखने का.
मेरे को लगा जिसका नाम अभिषेक है उधर वही करेगा पार्किंग इधर.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
अभिषेक, चलो चलो, फायनली हम आ गए हैं शनी शिंगणापूर.
शिंगणापूर. एकदम असे तेलकट झालोय ना गरमीमुळे.
तेलकट झालेलं आहे, सेम लोकल वाटतं आणि
आगे अब शनिकुंड का पानी है, सब लोग हाथ पर धोके जाए यार.
हाँ, शनिकुंड के पानी में हाथ पैर धोना है भाई.
हाँ, जानकारी ले लो मंदिर का, जो
हाँ,
डायरेक्ट डायरेक्ट मुख दर्शन
लेने का नारळ फूल माला प्रसाद अपनी इच्छा श्रद्धा से लेके जाओ.
श्रद्धा से लेना है. श्रद्धा है क्या इधर कोई?
हाँ,
डायरेक्ट.
गाड़ी इधर ही पार्किंग में लगा था, जगह देख के बाद.
चलेगा. नारियल पाणी घाले के पीछे. तर इथं जायच्या आधी हातातला घड्याळ आणि कमरेचा बेल्ट हा नक्की काढा. शनिकुंडात आणि मग काढा.
बेल्ट नसेल तर बेल्ट घालून या आणि काढून
शनिकुंडाचं पाणी हात पाय धुवा. अशुद्ध जाऊ नका, शुद्ध मनाने जावा. तर हे पूजेची ओटी, ओटीच म्हणू शकतो आपण याला.
सगळं आहे त्याच्यात.
दोघांनी घेतलंय. तेल वेगळं घ्यावं लागणार. हे दीडशे रुपयाची मिळते इथे मंदिराच्या बाहेर. इथून एंटर करायचं या गेटवरून. हात सीन काय माहिती आहे काय, आम्ही आता झाली वीस वर्ष एकामेकांना ओळखतोय, आमच्याकडे फोटोच नाहीत एकत्र.
फोटो
आता काढतोय हे बघ, आता कोणातरी सांगणार आहे आम्ही काढायला.
मामा, हो, एक फोटो काढा, फोटो काढा ना.
आमचा फोटो काढा एक.
ते वरचं तिथून.
प्रकारचे धान्य बोलला ना तो,
हे तीळ आहे, तीळ आणि ते असेल.
तीळ आणि काहीतरी नऊ प्रकारचे धान्य असं काहीतरी बोलला.
तर गाईज, आता शनी शिंगणापूरचं पण दर्शन झालं, एक नंबर झालं. आम्हाला वाटलं
मस्त. आम्ही थोडं असं डायसी होतो, नाही जायचं.
की होईल की नाही,
पब्लिक बोलते तिकडे सहा तास लागणार, ट्रॅफिक आहे पूर्ण, हे ते, काय गॅरंटी नाही कधी आपण अं, याल. मे बी आम्ही त्या बसवाल्याला विचारलं म्हणून, आणखी त्याला काय त्याचा बिझनेस करायचा, त्याचा बिझनेस पण करायचा असेल की भाई जाऊ दे, लोक जातील मुंबईला, तिकीट काढून बसचे होतील म्हणून.
आयडिया नव्हती. हा, ते पण असू शकतं. मुंबईला जातील, एक दोन तिकीट आमचे बसचे होतील. बट ते म्हणतात ना, देवाच्या मनात असेल ना तर तो तुम्हाला त्याच्या दारापर्यंत आणतो. तसंच झालं.
मला पण असं वाटत होतं नको जाऊया आपण, जाऊया बघूया.
आपण डिसाईड केलेलंच भाई नाही जायचं, जाऊन दे, ठीक आहे, एवढा उशीर होणार असेल तर कशाला. इकडून ना तिकडे कुठे अभिषेकची पार्किंग.
तिकडून आपण राईट मारला ना.
हा, सो दर्शन मस्त झालं, दहा मिनिटं लागले असेल.
दहा मिनिटं पण जरा ते काय जाऊ दे आता, प्रत्येक देवस्थानात आता सगळं माहितीच आहे, गडबड.
हा, असं झालंय गडबड, पण ठीक आहे, लांबून दर्शन झालं, देवाला मान्य केलं देवाने. चला तर आता निघूया. आता इथून परत आम्हाला जायचं आहे शिर्डी. शिर्डीवरून तिथून आम्ही नाशिक किंवा मनमाड बघू कसं पॉसिबल येतं आणि
आता नेक्स्ट अपडेट तुम्हाला भेटेलच.
भेटेलच. चलो बाय.
बाय.
Seis horas después.
फुल दमलेलो. आत्ता कुठे सहा पावणे आठला मी गाडीतून उतरलो. एवढी हालत खराब झाली ना भाई. असं पीसफुली जेवायला बसलोय. जेव हालत खराब म्हणजे कमर बिमर मजबूत दुखली. बस आता जेवून निघू. आई जिरलीच बोलू शकतो, जिरलीच.
गिरली आमची
आमची जिरली.
प्रॉपर एवढा हेक्टिक होता ना ते, ट्रॅव्हल करूनच दमलो.
थोडं दर्शनाच्या लाईनीसाठी थोडं दम दमलो नाही आपण,
दमलो नाही, बट ट्रॅव्हल करूनच एवढं दमलो बसून भाई.
बसून जाऊ
माझं तर लेफ्ट साईडला पाय असा जाम झाला आता. बसून आलोय मी गेअरवर आता.
टांगे म्हणून गेरे टाकावं.
मग पायाच्या मध्ये गेअर होता माझ्या. एवढी म्हणजे ही लोक नेतातच असे भरून भरून, त्यामुळे काय ऑप्शन नाही. आणि त्यात आपण मुलं, लेडीज लोक पाठी बसतात, आजी बिजी असे हँडिकॅप हँडिकॅप नाही बोलू शकत.
पण हे सगळं पण हे सगळं म्हणजे मुलांनाच पॉसिबल होतं,
हम लडके आहे ना.
हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है.
कारण की कसं
हा, हे हे एक बरोबर बोलला की म्हणजे कसं आहे, जर मुलं मुलं ट्रिप ट्रिपवर येतोय ना तर ते आ- बरं पडतं, कारण हे असं जे ट्रॅव्हल करायचं आहे ना, हा कमी.
दोनशे रुपये पर पर्सन दोनशे रुपये त्यांनी घेऊन गेले आणि परत
शनी शिंगणापूर घेऊन गेला आणि घेऊन आला, तो परवडलं.
घेऊन आले.
आता हेच जर म्हणजे फॅमिली असेल, लेडीज असतील सोबत तर नाही होत, बट हा ट्रॅव्हल चांगला होता. आता आम्हाला संध्याकाळी सात वाजता ऍक्च्युली ट्रेन पकडायची होती, सात साडे साडेसात आठची अशी ट्रेन होती मुंबईसाठी मनमाडवरून. तर नाही, सो आता जेवलो बिवलो, लेट झाल्यामुळे आता साडे अकराची डायरेक्ट ट्रेन पकडू. चला भेटूया आता स्टेशनला. बाई आता वाजतायत एक. जी शालीमार एक्सप्रेस आहे एल टी टीला जाणारी, ती अजून आली नाही. बाई काय बकचोदी करतोय आम्ही इथे. आमच्याकडे आमच्याकडे आहे जनरलची तिकीट आणि थ्री ए सीमध्ये आम्ही फुल घुसायचं प्लॅनिंग केलं आहे. बर्थ चेक केला आहे, कोणत्या बर्थमध्ये कोणते सीट खाली आहेत. थोडे ॲक्टिंग करणार आहे आणि ट्राय करणार आहे, बघू.
वाटलंच तर इंग्लिश पण जरा बोलायला लागेल.
बोलावे लागेल, <laughs> काय फायदा नाही रे तिथं. बघूया, तिथं जर कोण बसलं नसेल ना,
जाऊन ताणून देऊया डायरेक्ट ताणून बाई चप्पल काढ.
जाऊन डायरेक्ट सोपणार आहे डायरेक्ट. मग कोण पण येऊन दे उठव, <laughs> कोण पण उठवायला येऊन दे, उठणार नाही. चलो let's see mission successful होतोय की नाही.
तुम्हाला वाटतं गाईस कमेंट करा आणि सांगा.
तुम्हें क्या लगता है, हो गया होगा कि नहीं? क्या लगा था?